नमस्कार, मी स्मिता शिंदे.
नमस्कार, मी मनीषा गावडे. स्वागत आहे आपलं बाय माणूसमध्ये,
स्वागत आहे आपले बाय माणूसमध्ये. न्यूज नवे व्ह्यूज या संकल्पनेवर आधारित
यूट्यूब जगतातील सगळ्यात पहिलं, इतरांपेक्षा वेगळं
हक्काचं वृत्तसंकलन करणारं एकमेव चॅनल बाय माणूस.
एकमेव चॅनल बाय माणूस.
ग्रामीण भागात लग्न समारंभात प्रथा परंपरा पाळल्या जातात. लग्न समारंभात हळद, मांडव डहाळे, रुखवत आणि यावरची गाणी आजही मनाला भुरळ घालतात. अशातच नगर जिल्ह्यातील साकूर मांडवे येथील गाडेकर कुटुंबातील एका लग्नात महिलांनी मांडव डहाळे घेऊन येणारे भाऊबंद व गावकऱ्यांसाठी एक अनोखं गाणं गाऊन स्वागत केलंय. लगीन घरी घरापुढे सावलीसाठी मांडव टाकला जातो. या मांडवावर पाच प्रकारच्या देशी वृक्षांचा पाला म्हणजेच डहाळा टाकला जातो. डहाळे आणण्याचा मान हा भाऊबंदकीला व गावकऱ्यांना असतो. डहाळे घेऊन आलेल्या भाऊबंदांचे औक्षण करून स्वागत केलं जातंच, मात्र दुसरीकडे घरातील महिला अशा पद्धतीने गाणं सुद्धा गातात. पाहुयात या व्हिडिओमधील ग्रामीण बाज असलेला हे एक गाणं.
यांना रुपयाचे दांडे.
गेले गवाळ्या डोंगरी, गेले गवाळ्या डोंगरी,
गेले गवळ्या डोंगरी, गेले गवळ्या डोंगरी.
यांनी देखील सौ, यांनी देखील सौ,
यांनी देखील साऊ, यांनी देखील साऊ.
गोळा करी सह देऊ, गोळा करी सह देऊ,
गोळा करी देऊ, गोळा करी देऊ.
याला रची नाम देऊ, याला रची नाम देऊ,
यलराची नाम देऊ, यलराची नाम देऊ.
यांच्या साडी आवळा, यांच्या साडी आवळा,
यांच्या साडी आवळा, यांच्या साडी आवळा.
चंदन बेलाच्या शिवळा, चंदन बेलाच्या शिवळा,
चंदन बेलाच्या शिवळा, चंदन बेलाच्या शिवळा.
बैल सरळ शिंगाचे, बैल सरळ शिंगाचे,
बैल सरळ शिंगाचे, बैल सरळ शिंगाचे.
आहे बाळ्या रंगाचे, आहे बाळ्या रंगाचे,
आहे बाळ्या रंगाचे, आहे बाळ्या रंगाचे.
बंधू माझ्या हरिपाचे, बंधू माझ्या हरिपाचे,
बंधू माझ्या हरिपाचे, बंधू माझ्या हरिपाचे.
तिथून गाड्या कळाळील्या, तिथून गाड्या कळाळील्या,
तिथून गाड्या कळाळील्या, तिथून गाड्या कळाळील्या.
गाड्या आल्या शिववरी, गाड्या आल्या शिववरी,
गाड्या आल्या शिवावरी, गाड्या आल्या शिवावरी.
या गाड्यांना वंगण, या गाड्यांना वंगण,
या गाड्या लवंग, या गाड्या लवंग.
जाऊन सांगा नवरीच्या बापाला, जाऊन सांगा नवरीच्या बापाला,
जाऊन सांगा नवरीच्या बापाला, जाऊन सांगा नवरीच्या बापाला.
बुदले आणले तेलाचे, बुदले आणले तेलाचे,
बुदले आणल्या तेलाचे, बुदले आणल्या तेलाचे.
तिथून गाड्या कळाळील्या, तिथून गाड्या कळाळील्या,
तिथून गाड्या कळाळील्या, तिथून गाड्या कळाळील्या.
गाड्या आल्या मांडवापाशी, गाड्या आल्या मांडवापाशी.
गाड्या आल्या मांडवापाशी.